अरे बाप रे, किती हे प्लास्टिक जमा झालं आहे. एक एक पिशवी गोळा करता करता किती हे प्लास्टिक जमा झालं आहे आणि आता याचं करू काय मी? असं तुमच्या बाबतीत सुद्धा घडतं का? म्हणजे बाईचा तो स्वभावच आहे की तिला ना कोणतीही गोष्ट टाकायची नसते, मग ती काहीही असू दे. म्हणजे बरेच वेळा आपण असं प्रयत्न करतो की ही छान पिशवी आहे, साठवून ठेवूया, हे छान आहे, ठेवून देऊया, ह्याचा काहीतरी उपयोग होईल, ठेवून देऊया. असं करून बरंच वेस्ट आपण आपल्या घरामध्ये साठवत असतो आणि अगदी कचराच गोळा होतो. आणि मग असं होतं, एक दिवस आपण घर साफ करायला जातो आणि त्या दिवशी हा सगळा कचरा आपल्याला दिसतो. आता हे काय करायचं, काही उपयोग नाही आहे ठेवून, मग काय करतो तर फेकून देतो. असं माझ्या बाबतीत सुद्धा घडतं आणि म्हणूनच मी याच्यावरती ना एक तोडगा काढायचा प्रयत्न केला. तर मी काय केलं की माझ्या घरी असलेलं जे काही वेस्ट मटेरियल आहे, जे टाकून देण्यासारखं आहे, मग त्याच्यामध्ये प्लास्टिकच्या बॅग्स असून इतर सर्व गोष्टी ज्या टाकण्यासारख्या आहेत त्या मी डोनेट केल्या. असं मी पहिल्यांदा केलं. तर माझा अनुभव थोडक्यात मी ते तुम्हाला शेअर करते. याचं कारण म्हणजे आपल्या घरात येणारं जे प्लास्टिक आहे ते आपल्यासाठी घातकारक आहे असं आपण ऐकत असतो, वाचत असतो, पण त्याच्यावरती ना आपण काही सोल्युशन काढत नाही. याचा कमीत कमी वापर करायचा जरी आपण प्रयत्न केला तरी ते आपल्याकडून घडत नाही. पण निदान एक दक्ष नागरिक म्हणून किंवा एक माणूस म्हणून मला काय करता येईल ही जबाबदारी माझी आहे. म्हणूनच मी यावेळेस विचार केला की दिवाळीच्या साफसफाईमध्ये ना बरंचसं असं सामान मला भेटणारच आहे की जे मला टाकून देण्यासारखं आहे, तर यावेळेस आपण ते डोनेट करू. कारण प्लास्टिकचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जसं जमिनीचं प्रदूषण होतं, प्लास्टिक हे विघटित होत नाही, ते बरेच ते जमिनीमध्ये ॲब्झॉर्बसुद्धा होऊ शकत नाही, त्यामुळे आपल्या ज जमिनीची सुपीकता ही मरते. शिवाय पाण्याचं प्रदूषण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी अचानक एखादा मोठा पाऊस पडतो आणि मग पा- सगळीकडे पाणीच पाणी होतं, नाल्यामध्ये साठलेला कचरा अचानक बाहेर येतो आणि जे काही रस्ते पाण्यामुळे बंद होतात, काही गोष्टी आहेत, असे जे काही समस्या आहे, या समस्यांमध्ये आपण सुद्धा फसतो. मग केवळ आपण दुसऱ्याला दोष न देता त्या सर्व समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण काय करू शकतो तेच मी करायचा प्रयत्न केला. खरं तर मला सुद्धा ना कळत नव्हतं की ह्याची सुरुवात मी कुठून करू. तर मी असा विचार केला, माझ्या घरामध्ये येणारं जेवढं प्लास्टिक आहे ते मला साठवायचं आहे. त्यावेळेस मला खरं तर कल्पना नव्हती की नेमकं प्लास्टिक साठवून हे डोनेट जेव्हा मी करायला जाईन तेव्हा हे प्लास्टिक घेतलं जातं की नाही. पण ज्या गोष्टी मला सहजपणे साठवणं शक्य होतं त्या मी केल्या. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये येणाऱ्या ज्या दूध पिशव्या असतात त्या, तर दुधाची पिशवी आपण फोडताना नेहमी काय करतो की आपण असा कट येतो आणि मग हा त्रिकोणी तुकडा आपल्या हातात येतो, जो वेस्टच होतो, जो नंतर समुद्रामध्येच जातो, त्याचा काही उपयोग होत नाही. असं करण्याऐवजी काय करू शकतो आपण, तर ही जी दुधाची पिशवी आहे ती वरती थोडीशी कट केली त्याच्यामुळे काय होतं की हे प्लास्टिक याच्यासोबत राहतं, ही पिशवीसुद्धा रिसायकलिंगसाठी जाऊ शकते. त्यामुळे अशी दुधाची पिशवी तुम्ही फोडून वापरू शकता. अशीच कचऱ्याच्या डब्यात न टाकताना थोडंसं पाणी घेऊन थोडी स्वच्छ करूया आपण. चिटकवून ठेवली की हे पाणी निथळलं जातं. तर आपली आई अशी नेहमी करत असेल तेच मी फॉलो करते. पाणी जेव्हा सगळं निथळून जातं तेव्हा अशा पिशव्या मी जमा करून ठेवते. तर अशा कितीतरी पिशव्या मी जमा करून ठेवलेल्या आहेत आणि ह्या मी थोडक्यात डोनेट करते. तर यावेळेस मी विचार केला माझ्या घरामध्ये ज्या गोष्टी सहजपणे प्लास्टिकच्या माझ्या घरात येतात निदान त्या तरी मी साठवते. तर त्या मी दोन तीन महिन्याच्या ह्या पिशव्या मी साठवलेल्या आहेत आणि विचार केला आता कसं डोनेट करावं, तर मी अगदी सहजपणे गुगलवरती सर्च केलं की माझ्या जवळपास असलेली अशी एखादी संस्था की जी या जी संस्था प्लॅस्टिक मी डोनेट केलं तर ते घेतील आणि रिसायकल करतील. तर मला माहीम वेस्टची RuR greenlife म्हणून ही एक संस्था मला दिसली आणि त्यांना मी कॉन्टॅक्ट केला. तर तिथे जस्ट मी एक कॉल केला. हा नंबर मी ते शो करते, जर तुमची इच्छा असेल तर तुम्हीसुद्धा इथे त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तर RuR greenlife ही जी कंपनी आहे त्याच्या फाउंडर आहे मनीषा नारके आणि ही जी कंपनी आहे ही वेस्ट प्लॅस्टिकपासून खुर्च्या, बेंचेस, स्टोरेज डबे आणि फोटो फ्रेम यासारख्या वस्तू बनवते. टेट्रा पॅकपासून त्याचा पुनर्वापर करून विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी टिकाऊ फर्निचर्स ही कंपनी बनवून देते.
तर त्यांना मी जस्ट एक फोन केला, तर त्यांनी विचारून घेतलं की माझ्याकडे किती प्रकारचं वेस्ट मटेरियल आहे. तर ते म्हणाले की शक्य असेल तर व्हॉट्सअपवरती आम्हाला एखादा फोटो किंवा व्हिडिओ पाठवा. तर त्याचा व्हिडिओ मी करून त्यांच्याकडे पाठवला आणि मग ते म्हणाले काही काही हरकत नाही, आम्ही आता शेड्यूल करतो, तुमचं लोकेशन कुठे आहे त्यानुसार त्यांनी तो दिवस शेड्यूल करून ठेवला आणि अगदी त्या वेळेतच त्यांचा एक व्यक्ती आमच्या घरी आला आणि जे वेस्ट मटेरियल माझ्या घरी होतं ते सगळं मी त्यांना दिलं. तर तीन के जी असं माझं हे मटेरियल भरलं आणि हे जे काही माझ्या घरामध्ये प्लास्टिक होतं, उदाहरणार्थ प्लास्टिक बॅग्स असतील किंवा ज्या काही आपण साड्यांच्या किंवा इतर गोष्टींच्या ज्या ज्या काही पिशव्या असतात, ज्या चांगल्या क्वालिटीच्या असतात, जपून जपून ठेवून त्या भरपूर प्रमाणात होतात, तर त्या सगळ्या प्लास्टिकच्या पिशव्या मी गोळा केलेल्या आहेत. शिवाय आपल्याकडे साधं जे भाजी आपण आणायला जातो तर तेव्हा जे साधं प्लास्टिक मिळतं ते ते प्लास्टिक माझ्याकडे भरपूर प्रमाणात होतं, ते मी गोळा केलं. असं सगळं प्लास्टिक मी गोळा केलं आणि मी त्या व्यक्तीला दिलं. तर माझं तीन किलो प्लास्टिक भरलं गेलं. आज जेव्हा मी उप व्हिडिओ करणार आणि जेव्हा मी माझ्या मैत्रिणीकडे शेअर केलेलं तेव्हा माझ्या मैत्रिणीने सुद्धा मला साथ दिली. माझी मैत्रीण रजनी, तिने सुद्धा मला बरंचसं प्लास्टिक तिच्याकडचं आणून दिलं. मला फक्त उत्सुकता होती की मी त्या टेम्पोजवळ गेली आणि हे पाहिलं की नेमकं काय काय त्यांच्याकडे आजच्या दिवशी त्यांनी कलेक्ट केलेलं आहे. तर बरेचसे टेट्रा बॅग असतात ते त्यांनी घेतलेले आहे, एक टायर होता, दागिन्यांचे जे बॉक्सेस असतात ते होते. आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही नेमकं काय घेता, तर त्यांनी असं म्हटलं की तुमच्या घरामध्ये असलेलं जे काही वेस्ट मटेरियल आहे ते आम्ही सगळं घेतो, कपडे सोडून. तर तेव्हा मी बघितलं की रबरचे जे गमबूट आहे ते सुद्धा दिलेले होते, काचासुद्धा घेतल्या घेतल्या जातात. आणि हे ऐकल्यानंतर थोडंसं मला हुश असं वाटलं, कारण आपल्या घरामध्ये ना अशा अनेक गोष्टी असतात की ह्या आता मी काय करू, ह्या आता कुठे मी टाकून देऊ, कचऱ्याच्या डब्यात टाकून देणं योग्य आहे का, असं सतत प्रश्न आपल्या मनामध्ये सुद्धा येत असतो, पण आपल्याला सोल्युशन मिळत नाही. आणि जेव्हा मला असं कळलं की ही संस्था सगळं काही आपल्याकडून डोनेट करून घेऊ शकते तेव्हा फार बरं वाटलं. आणि मी परत त्याच मैत्रिणीला सांगितलं की अगं हे इतकं छान आहे. आणि अगदी लकीली की तिच्या घरी असलेली एक मोठी काच तिने सहजपणे डोनेट केली, जी आपल्या घरात क अडगळीची असेल. म्हणजे अगदी घरामध्ये एखादी काच जरी फुटली ना तरी आपण काय करतो, आज मुलांना बाजूला करतो, ते अगदी स्वच्छपणे व्यवस्थित भरून घेतो आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकतो. काही जण त्यातल्या त्यात असा विचार करतात की नाही, मी अजून एक वेगळी प्लॅस्टिकची पिशवी घेते आणि त्याच्यामध्ये हे सगळं भरते आणि मग कचऱ्याच्या डब्यात टाकते. पण हे सगळं करून ना आपण हा विचारच नाही करत की जे सफाई कामगार आहेत, जे कचऱ्याच्या डब्याच्या जवळ जाऊन त्या कचऱ्यामध्ये काम करणारी लोकं आहेत त्यांना हे लागू शकतं. हा माणूस म्हणून आपण कुठे विचार करत नाही. तर मला असं म्हणायचं आहे की आपल्या घरामध्ये अशा अडगळीच्या अशा अनेक वस्तू असतील की आता ह्या काय करायच्या असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर अशा संस्थेला तुम्ही डोनेट करू शकता. मी हे एक पाऊल आज उचललं आणि ह्यातून मला काय मिळालं तर मला प्रचंड समाधान मिळालं. मला असं वाटलं की मी काहीतरी चांगलं काम केलं. बरेच वेळा असं होतं की समस्या आपल्यासमोर असतात, पण या समस्यांचं निराकरण कसं करावं हे आपल्याला माहिती असूनसुद्धा आपण एक पण पाऊल पुढे उचलत नाही. मला असं वाटतं मी एक खूप छोटंसं पाऊल उचललेलं आहे आणि म्हणूनच मला यावरती व्हिडिओ करावासा वाटला की आपण जे काही केलं आहे ते लोकांना ह्यासाठी सांगावं की जर तुमच्यापैकी कोणाला असं वाटलं करावं तर तुम्ही हे जरूर करा, कारण फक्त एका कॉलची गरज असते, जो कॉल आपण करत नाही. तर ज्यांची इच्छा आहे असं आपण वस्तू डोनेट कराव्या किंवा असं प्लास्टिक आपण डोनेट करावं तर त्यांच्यासाठी मी ते नंबर शो केलेला आहे. ही जी संस्था आहे RuR greenlife, ही माहीम वेस्टला आहे, माहीम पश्चिमला आहे. तुम्ही या लोकेशनच्या जवळ असाल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर असं असेल की तुम्ही लांब आहात तर निदान तुम्ही गुगलवरती टाईप करू शकता how to donate my plastic, तर तेव्हा तुमच्या नियर बाय, तुमच्या जवळपास असलेल्या अनेक संस्था तुम्हाला गुगल दाखवतो आणि त्यापैकी तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या कोणत्याही ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता. अगदी घरी बसल्यासुद्धा तुमचं वेस्ट हे अगदी चांगल्या ठिकाणी जातं आणि ते रिसायकल होतं.
तर मी हे केल्यानंतर आम्हाला रूर फाउंडेशनकडून पावतीसुद्धा देण्यात आली की आम्ही किती मटेरियल त्यांना डोनेट केलेलं आहे.
तर या संस्थेचा उद्देश काय आहे, तर या संस्थेचा उद्देश आहे रिसायकल करणं, सेग्रिगेशन करणं आणि अवेअरनेस आणणं, जागरूकता आणणं की आपल्याकडे प्लास्टिक ही एवढी मोठी भयंकर समस्या आहे आणि त्या समस्येशी आपण सुद्धा रोज डील करत असतो जे आपल्याला माहिती नसतं.
हा कुठे ना कुठेतरी आपल्याला सुद्धा हानिकारक आहे. आपण याच्यामुळे आपलं वातावरण खराब करतोय. अतिशय सूक्ष्म घटक होऊन प्लास्टिक आपल्या आजूबाजूलाच कुठेतरी गेलेलं असतं आणि ते शेवटी आपल्याकडे परत येतं काही ना काही रूपामध्ये. जाळू शकत नाही कारण त्याच्यामुळे येणारा वायू हा खराब आहे. म्हणजे प्लास्टिक ही इतकी भयंकर समस्या आहे, पण त्याच्याकडे आपलं फारसं लक्ष जात नाही. एखादा सण आला की आपल्या घराची जबाबदारी म्हणून आपण घर छान स्वच्छ करतो आणि घरातला जो काही कचरा आहे तो बाहेर टाकतो. जो कचरा बाहेर टाकणं सहज शक्य आहे आणि त्याचं काहीतरी विल्हेवाट होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण जर असं होत नसेल तर आपल्या घरातून जाणारा जो काही कचरा आहे त्याचं नेमकं काय होतं, त्याच्यामुळे आपलं पर्यावरण खराब होतं का, हा विचार करणंसुद्धा तितकाच गरजेचं आहे. आणि आपला कचरा ही खरं आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. म्हणून मी एक छोटंसं पाऊल उचललं आहे, दक्ष नागरिक म्हणून, त्याहीपेक्षा एक माणूस म्हणून उचललेलं आहे आणि त्याही पुढे जाऊन मी म्हणेन की एक आई म्हणून मी उचललेलं आहे. कारण जेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि मग अशी भीती वाटते, व्हॅनने माझी मुलं गेलेली आहे, ती व्यवस्थित सुखरूप घरी येतील की नाही, कुठे पाणी तुंबलं आहे, कुठे काय झालं आहे आणि तेव्हा टेन्शन येतं. तेव्हा खरंच ही जी नेहमीची जी समस्या आहे त्याच्यासाठी मी ही समस्या सोडवण्यासाठी मी स्वतः काय करू शकते, जेवढं शक्य आहे तेवढं मी माझ्या घरी माझ्या वेस्टचं सेग्रिगेशन करून माझ्याकडे असलेलं प्लॅस्टिकचं प्लॅस्टिक मी दान करू शकते. मला जे शक्य आहे ते मी करू शकते. असं छोटंसं एकच पाऊल मी उचललेलं आहे आणि मी स्वतः असा निर्धार केला आहे की यानंतर माझ्या घरात जे जे काही वेस्ट मटेरियल असेल, प्लॅस्टिक असेल, ते मी अशाच संस्थेला डोनेट करेन. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून द्या आणि तुमचे काही सजेशन असतील तरी मला या कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. आणि हे तुम्हाला एक पाऊल पुढे जायची तुमची इच्छा असेल तर या संस्थेला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा तुमच्या नजीक असलेल्या कोणत्याही संस्थेला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हणूनच या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने हा व्हिडिओ करण्याचा माझा उद्देश हाच आहे की आपण पर्यावरण छान ठेवू आणि सर्वांनी छान दिवाळी साजरी करू.